gadchiroli मध्ये ज्येष्ठ समाजसेवक महाराष्ट्र भूषण पद्मश्री डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग यांनी धानोरा तालुक्यातील चातगाव येथे मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावला. दुर्गम क्षेत्र असून सुद्धा इथे मतदारांनी मतदानासाठी मोठ्या रांगा लावल्याचं चित्र पाहायला मिळालं. बंग दाम्पत्यानं याच रांगेमध्ये उभं राहून आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. डॉक्टर बंग यांनी या जिल्ह्यामध्ये दारूमुक्त निवडणुकीसाठी अभियान सुरू केलं होतं. चातगाव केंद्रावर मतदानासाठी झालेली गर्दी बघून त्यांनी समाधान देखील व्यक्त केलं.
gadchiroli जिल्ह्यात ज्या चातगाव मतकेंद्राच्या अंतर्गत आम्ही राहतो तिथे आज मतदानासाठी लांब लांब रांगा लागलेल्या आहेत. लोकशाही खरंच जागृत आहे, gadchiroli तही जागृत आहे. मी मतदान केलेलं आहे, तुम्ही करा.
लोकशाही आपल्या देशाचा कणा आहे आणि या लोकशाहीमध्ये मत देणं हे प्रत्येकाचं कर्तव्यच नव्हे तर धर्म पण आहे. मी मतदान केलेलं आहे आणि मी सर्व मतदारांना विनंती करते, आवाहन करते की त्यांनी सुद्धा मतदान करावं.